चोरट्यांची पाऊले आता पुन्हा मंदिराच्या दानपेट्यांकडे. इचलकरंजीत पुन्हा चोरी. इचलकरंजी येथील बोहरा कापड मार्केट परिसरातील सुमतीनाथ जैन मंदिरातून चोरट्यांनी 20,000ची रोकड आणि 15,000चे चांदीचे साहित्य असा 35,000चा मुद्देमाल लंपास केला. या प्रकरणी नरपतलाल मुलचंद सोलंकी, वय वर्ष 61, राहणार चंपानगर कॉलनी यांनी गावभाग पोलिसात तक्रार दिली आहे.
याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की CETP ते बिग बाजार रोडवर बोहरा कापड मार्केट परिसरात सुमतीनाथ जैन मंदिर आहे. या मंदिरात चोरी झाली असून चोरट्यांनी दक्षिण बाजूच्या दरवाजातून प्रवेश केला. स्टोर रूम आणि मंदिराचा दरवाजा तोडून दोन दानपेटीतील 20,000 रुपयांची रोकड व मंदिरातील 15,000च्या चांदीच्या सहा वाट्या व पूजेचं साहित्य असा 35,000चा मुद्देमाल चोरून नेला आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.